मुंबई गोवा महामार्गावर कणकवलीपासून चार किलोमीटर अंतरावरील जानवली कृष्णनगरीनजीक बोलेरो कार पलटी होऊन अपघात झाला. यामध्ये चालक अक्षय ज्ञानदेव केळकेंद्रे वय अठ्ठावीस राहणार अहमदनगर हा गंभीर जखमी झालाय. बोलेरो कार मुंबई ते गोवा अशी जात होती. पहाटे पाचच्या सुमारास चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि कार महामार्गावर पलटी झाली. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी चालकाला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर अपघातग्रस्त कार महामार्गाच्या बाजूला करून महामार्ग वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला.